लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर राज्यामध्ये आता विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. ही निवडणूक 26 जून रोजी होणार आहे, तर निकाल 1 जूनला लागणार आहे. या निवडणुकीमध्ये उमेदवार जाहीर करण्यात महाविकास आघाडीनं आघाडी घेतल्याचं चित्र आहे.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर राज्यात विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. यात 2 पदवीधर आणि 2 शिक्षक मतदारसंघांचा समावेश आहे. 2 उमेदवारांच्या नावांची घोषणा करत ठाकरेंनी निवडणुकीत आघाडी घेतली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेने अनिल परब आणि ज. मो. अभ्यंकर यांना उमेदवारी दिली आहे. अनिल परब यांना मुंबई पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ज. मो. अभ्यंकर यांना मुंबई शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. ज. मो. अभ्यंकर हे शिवसेनेशी संलग्न असलेल्या शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष आहेत. ज. मो. अभ्यंकर शैक्षणिक क्षेत्रात अनेक वर्षांपासून सक्रिय आहेत.
शिवसैनिकांनी केलेली नोंदणी, त्यांचे पदवीधरांशी असलेले संबंध यांच्या जोरावर मी पुन्हा एकदा विधान परिषदेत जाईन असा माझा 100% विश्वास आहे.
ही आघाडी असल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाकडून निश्चितपणे आम्हाला समर्थन मिळेल याची मला खात्री आहे.
मुंबईतील पदवीधर निवडणुकीसाठी महाविकास आघाडीसोबत आता महायुतीसुद्धा तयारीला लागल्याचं पाहायला मिळत आहे. या मतदारसंघांचे 2 वेळचे आमदार राहिलेल्या माजी मंत्री दीपक सावंत यांच्यासह मुंबई तरुण भारतचे संपादक किरण शेलार यांनीही निवडणुकीच्या दृष्टीने तयारी केल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता एका बाजूला महाविकास आघाडीच्या उमेदवाराची घोषणा झालेली असताना महायुतीचा उमेदवार अद्याप निश्चित नसल्याचं चित्र निर्माण झालंय. मुंबईची जागा पदरात पाडून घेण्यासाठी शिंदेंची शिवसेना आग्रही आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीकडून कोण आहे पाहूया. मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी शिंदेंच्या शिवसेनेचे नेते दीपक सावंत, तर भाजपाकडून मुंबई तरुण भारतचे संपादक किरण शेलार यांचं नाव समोर येत आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघांसाठी अजित पवार गटाकडून शिवाजीराव नलावडे यांचं नाव चर्चेत आहे. तर कोकण पदवीधर मतदारसंघासाठी भाजपाकडून निरंजन डावखरेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
यावेळी जे काय समोर येईल त्याप्रमाणे माझ्याकडे जर जबाबदारी दिली गेली तर निश्चितपणे आपण चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवू शकू. आपले सगळे डावपेच जे आहेत ते जसे त्यांना माहिती आहे तसे मला पण माहिती आहेत, तर त्यामुळे ही निवडणूक चुरशीची आणि रंगतदार होईल.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात नोंदणी केली आहे, विशेषतः पदवीधरमध्ये आणि शिक्षकांमध्ये, आणि खूप मोठी ताकद भारतीय जनता पक्षाने या नोंदणीमध्ये लावलेली आहे. स्वाभाविक आहे, कार्यकर्ते मला भेटतायत, ते सांगतायत की निवडणूक आपण भारतीय जनता पक्ष महायुतीत लढलं पाहिजे, पण याचा अंतिम निर्णय भाजपची कोर कमिटी घेईल आणि मग महायुतीच्या आणि समितीत त्याची चर्चा होईल.
नाशिक विभागाच्या शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत विभागातील राजकीय घराणेशाही उफाळून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या सुधारित तारखा जाहीर झाल्यानंतर इच्छुकांकडून तयारी सुरू झाली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी चर्चेतली नावं कोणती आहेत ती सुद्धा पाहूया.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून विद्यमान आमदार किशोर दराडे आणि अपूर्व हिरे हे इच्छुक आहेत. भाजपाकडून राधाकृष्ण विखे पाटील यांचे बंधू डॉक्टर राजेंद्र विखे पाटील आणि कोपरगावच्या भाजपाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव विवेक कोल्हे यांची नावं चर्चेत आहेत.
एकच लक्ष विधानसभा क्षेत्र हे सूत्र लक्षामध्ये ठेवत अगदी 4 तारखेच्या निकालाची फारशी वाट न बघता राज्यभरामध्ये पुन्हा एकदा संघटन उभं करणं, उभं आहेच, अधिक मजबूत करणं, गतिमान करणं.
विद्यमान शिक्षक आमदार कपिल पाटील यंदा मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवणार नाहीत. कपिल पाटील यांच्या शिक्षक भरतीतर्फे सुभाष मोरे हे नवे उमेदवार असतील. त्यामुळे मुंबई शिक्षक मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे ज. मो. अभ्यंकर विरुद्ध शिक्षक भारतीचे सुभाष मोरे अशी लढत निश्चित झाली आहे. अजित पवार गटाकडून शिवाजीराव नलवडेंना उमेदवारी मिळाल्यास तिहेरी सामना रंगण्याची चिन्ह आहेत. तर मुंबई पदवीधर मतदारसंघात महायुतीसमोर ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनिल परबांचं तगडं आव्हान असणार आहे. महायुतीकडून अनिल परबांविरोधात कोणाला उमेदवारी मिळणार याकडे आता नजरा लागल्या. Bureau report, Pudhari news.